नमस्कार, कथेच्या शब्दनगरीत आपले स्वागत आहे. तुझीच मी अशीही एक काल्पनिक कथा असून भाग 1 आधी प्रदर्शित करून झालाय, म्हणून आज तुझीच मी अशीही भाग 2 विषयी आपण जाणून घेणार आहोत. परंतु जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल व हे चॅनल तुम्ही अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर लगेच हे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला कथेचे अपडेट्स वेळोवेळी मिळत राहतील. तसेच एक महत्त्वाची सूचना अशी की संपूर्ण कथा व कथा मालिकेच्या प्रत्येक भागाचे सर्व अधिकार लेखिकेकडे राखीव आहेत. त्यामुळे लेखिकेच्या परवानगीविना कथा चोरी वा कथेची नक्कल असे अनधिकृत कृत्य करू नये, अन्यथा कॉपीराईट कायद्यांतर्गत कठोर कारवाई करण्यात येईल याची दक्षता घेण्यात यावी. आता कथेकडे वळूया. तिरस्कारापासून ते प्रेमापर्यंतचा प्रवास उलगडणारी कथा म्हणजे तुझीच मी अशीही. लेखिका अश्विनी घोळवे, अभिवाचन सेजल पुंजे. शीर्षक तुझीच मी अशीही भाग 2. दुपारी प्रियाला जाग आली. थोडाफार आळस देत ती उठून बसली. गेले 2 दिवस अतिविचार आणि नीट न जेवण केल्यामुळे तिला चक्कर आल्यासारखे वाटत होते. शिवाय सकाळी प्रियाने केवळ गाजराचा हलवा खाल्ला होता, त्या व्यतिरिक्त काहीच नाही. म्हणूनही तिला चक्कर येत होती आणि अशक्तपणाही जाणवत होता. दरम्यान वैदेही प्रियाच्या खोलीत आली आणि तिने प्रियाला सायंकाळी रिसेप्शनमध्ये घालण्याकरिता कपड्यांसह आभूषणे दिले. तसेच रिसेप्शन व्हेन्यूला सायंकाळी 6 वाजता जायचे असल्याने खोलीबाहेर जाण्यापूर्वी वैदेहीने प्रियाला लवकर तयारी करण्याचेही आवाहन केले. प्रियानेही समंजसपणे होकार दिला. वैदेही जाताच प्रियाने परत एकदा अंघोळ केली. अंघोळ झाल्यावर ती वैदेहीने तिच्यासाठी आणलेले कपडे निरखून पाहायला लागली. खूप सुंदर व आकर्षक असा गुलाबी रंगाचा लाँग ड्रेस, तसेच त्यावर घालायला दिलेले डायमंड नेकलेस आणि ब्रेसलेट प्रिया आपुलकीने पाहत होती. काही क्षणानंतर तिने ड्रेस हाती घेतला. तेवढ्यात तिला तिच्या खोलीत एक मुलगी येताना दिसली. प्रिया गोंधळून त्या मुलीकडे पाहत होती. त्याच दरम्यान ती मुलगी तिचा परिचय देत म्हणाली, हॅलो मॅडम, मला वैदेही मॅडमने तुमचा मेकअप करण्यासाठी पाठविले आहे. त्या मुलीचे स्पष्टीकरण ऐकताच प्रियाच्या कपाळावरील आठ्या दूर झाल्या व ती साधारण स्वरात बोलली, ओके, या तुम्ही, बसा येथे. त्यानंतर प्रिया कपडे बदलून आली आणि लगेच आरशासमोर स्टूलवर ताठ बसली. दुसरीकडे मेकअप आर्टिस्टने लगेच प्रियाचा मेकअप करायला सुरुवात केली. आधी छानशी हेअरस्टाईल करून दिली व नंतर मेकअप करून दिला. तिची पूर्ण तयारी करून झाल्यावर मेकअप आर्टिस्ट प्रियाच्या सौंदर्याची आणि अप्रत्यक्षपणे स्वतःच्या कौशल्याची स्तुती करू लागली. मॅडम, खूप सुंदर दिसत आहात तुम्ही. हा लूक अगदी परफेक्ट वाटतोय. हेअरस्टाईल आणि मेकअपही अगदी लाजवाब. ती मेकअप आर्टिस्ट कौतुक करत म्हणाली. Thank you so much. प्रियाच्या ओठांच्या पाकळ्या लगेच खुलल्या आणि तिने लगेच आभार मानले.
खरं तर त्या दिवशी प्रिया अतिशय सुंदर दिसत होती. एरवी साध्या वेशातही ती आकर्षक दिसायचीच, पण नववधू असल्याने तिच्या सौंदर्याला जणू चार चांद लागले होते. पण एका गोष्टीची उणीव भासत होती, ते म्हणजे अस्सल हसू. असो. कालांतराने प्रिया जागेवरून उठली आणि त्या ड्रेस व हिल्समध्ये ती कम्फर्टेबल आहे की नाही ते तपासण्यासाठी ती चालून पाहू लागली. पण तिच्या पायाच्या जखमेमुळे तिला नीट चालता येत नव्हते. शिवाय त्या जखमेतून रक्तस्राव होत असल्याने तिला असह्य वेदना होत होत्या. काही वेळाने सर्वजण एकत्रच रिसेप्शन व्हेन्यूला जाण्यासाठी सज्ज झाले. प्रियासोबत वैदेही होती. प्रियाने अंशला सकाळी नाश्त्याच्या वेळी पाहिले होते, पण तेव्हापासून अंश तिला नंतर कुठे दिसलाच नव्हता. त्यामुळे ती इकडे तिकडे नजर फिरवून त्याची शोधाशोध करत होती. तिचा भिरभिरता कटाक्ष ओळखून वैदेही गालातल्या गालात हसत म्हणाली, प्रिया, अंश रिसेप्शन हॉलवर सर्व तयारी करण्यासाठी गेला आहे बेटा. ते उत्तर ऐकून प्रिया स्वतःच्याच परिस्थितीवर हसली आणि मनातच विचार करू लागली. अंश हे लग्न तर मानतच नाही, त्यातही तो मला त्याची बायको म्हणून स्वीकारेल ही तर खूप लांबची गोष्ट आहे. तरी एवढं मोठं रिसेप्शन ठेवलंय आणि तिथे जाऊन सर्व परफेक्ट आहे की नाही हेही बघतोय. किती मोठा विरोधाभास. तसंही आमचं अचानक लग्न झालंय, कदाचित त्यामुळेच त्याच्या फॅमिलीच्या प्रतिष्ठेसाठी हे सर्व करत असेल अंश. प्रिया विचारात पुरती गुंतलेली होती, त्यामुळे ते सर्वजण इच्छित स्थळी पोहोचल्याची बाबही तिच्या लक्षात आली नव्हती. त्यामुळे वैदेहीने अलबत प्रियाला हलवून भानावर आणले तेव्हा तिची तंद्री भंग पावली आणि तिला लक्षात आले की ते सर्व तिथे पोहोचले आहेत. म्हणून लगेच ती तिचा ड्रेस सावरत सावकाश गाडीमधून खाली उतरली. त्यानंतर वैदेही प्रियाला घेऊन वधू खोलीत गेली आणि तिला एका ठिकाणी बसवून म्हणाली, बाळा, तू थोडा वेळ आराम कर, कार्यक्रम सुरू व्हायला वेळ आहे अद्याप. प्रियाने होकारार्थी मान डोलावताच वैदेही पाहुण्यांचे स्वागत करण्यासाठी खोलीबाहेर निघून गेली. प्रिया एकटीच त्या खोलीत होती. अचानक तिचे लक्ष तिच्या पायाकडे गेले तर प्रियाने सकाळी बांधलेली पट्टी एव्हाना रक्ताने माखली होती. त्यामुळे ती सावकाश चालत वॉशरूममध्ये गेली व जुनी पट्टी काढून तिने पायाचे रक्त स्वच्छ केले. तेवढ्यात तिच्या लक्षात आले की तिच्या हिल्सलाही रक्त लागलेले आहे. म्हणून ती आधी हिल्सला लागलेले रक्त साफ करायला लागली. त्याचवेळी वैदेही काही पाहुण्यांसह तिथे आली व तिने त्या खोलीच्या दारावर थाप दिली. आवाज ऐकून प्रियाने घाईघाईत सर्व काही स्वच्छ केले व पळत जाऊन दार उघडले. त्या पाहुण्यांनी प्रियाला सुखी वैवाहिक जीवनाच्या शुभेच्छा दिल्या. प्रियाने मंद हसून प्रतिसाद दिला. काही वेळाने प्रिया अंशसोबत मंचावर जाण्यासाठी सज्ज झाली. प्रिया जी अंशवर जीवापाड प्रेम करायची, फक्त 2 दिवसात त्याच प्रेमाची जागा आता अशा भीतीने घेतली होती. तथापि प्रियाने एकदा परत आरशात पाहून सर्व काही व्यवस्थित असल्याची खात्री केली व दार उघडून बाहेर आली.
एकाएकी तिला जाणवले की कुणीतरी तिचे हात पकडले आहेत. म्हणून तिने मान वळवून ज्या व्यक्तीने तिचे हात पकडले होते त्याच्याकडे पाहिले. पण त्याला बघून तिला धक्काच बसला, कारण तो खुद्द अंश होता. दुसरीकडे अंशच्या हाताची तिच्या हातावरील पकड घट्ट होती व तो तिच्याकडेच बघत होता. अंशला बघून तिचे हृदय मात्र ट्रेनच्या गतीने पळायला लागले. प्रिया अंशला गेल्या 8 वर्षापासून ओळखत असली तरी अंशला पाहताच तिच्या हृदयाचे ठोके नकळत वाढत असायचे अन आजचा दिवसही त्याला अपवाद नव्हताच. मात्र आज प्रियाचे हृदय एकतर्फी प्रेमाच्या अनुभूतीतून नव्हे तर भीतीने धडधडत होते. अंशने काल रात्री मारलेल्या चापटीची छाप प्रियाच्या गालापेक्षा तिच्या मनावर अधिक पडली होती. म्हणूनच अंश जरासाही तिच्या आसपास असेल तर त्याने पुन्हा तिला मारले तर असा विचार तिच्या मनाला लगेच शिवायचा. त्यामुळे ती सध्याही थरथरतच त्याच्याकडे पाहत होती. तेवढ्यात अंश प्रेमळ स्वरात प्रियाच्या कानात म्हणाला, बायको, आपण निघायचं का? प्रियाने त्याच्याकडे एकदा पाहिले व त्याच्यासवे ती जाऊ लागली. दोघेही मंचावर पोहोचताच सर्वजण त्यांना शुभेच्छा देऊ लागले. अंश स्वतःच्या अभिनयाची जादू दाखवून खोटं हसून सगळ्यांच्या शुभेच्छांना प्रतिसाद देत होता. थोडक्यात तो त्या लग्नामुळे आनंदी असल्याचे असत्य जगाला पटवून देत होता. प्रिया मात्र त्याच्या अभिनयासह त्याच्या देखावपणामुळे थक्क झाली होती. अर्थातच त्याच्या दुहेरी वर्तणुकीवर काय प्रतिक्रिया द्यावी हेच तिला सुचेनासे झाले होते. तेवढ्यात अंश प्रियाजवळ सरकत तिच्या कानात बोलला, असा चेहरा पाडून का आहेस? लोकांना दाखवण्यासाठी खोटी स्माईल कर. प्रिया मनातील सगळे विचार झटकून देत खोटं हसायला लागली. थोड्याच वेळात अंशने प्रियाकडे पाहिले. तो तिच्याजवळ आला आणि दुसऱ्याच क्षणी तिच्या कपाळावर ओठ टेकवून तिच्या कानात म्हणाला, जस्ट लाजण्याची ॲक्टिंग कर. त्याच्या मागण्या, त्याच्या इच्छा ऐकून प्रियाला अंशचा खूप राग येत होता, पण ती काहीच करू शकत नव्हती. मात्र तिच्या मनात कुठेतरी अंशच्या ओठांनी तिच्या कपाळाला स्पर्श केल्याचाही आनंद होताच. अर्थातच त्या स्पर्शात त्याचे भाव नसले तरी ती एकतर्फी प्रेमाची शिकार नक्कीच होती. म्हणून नकळत ती त्याच्यावर भाळत होती. दरम्यान प्रियाच्या जखम झालेल्या पायावर जोर पडल्याने तिला वेदना होत होत्या. तरी ती बराच वेळ उभी राहून पाहुण्यांच्या शुभेच्छा स्वीकारून त्यांना हसूनच प्रतिसाद देत होती. एव्हाना तिच्या पायात प्रचंड यातना व्हायला लागल्या होत्या. तिला होणारा त्रास तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. अशक्तपणाही वाढला होता. उभे राहणे शक्य नव्हते, पण नाईलाजाने ती तिची भूमिका पार पाडत होती. खरं तर प्रियाच्या आयुष्यातील उत्कृष्ट दिवस होता आज. पण हळूहळू प्रियाला जाणवायला लागले की आता तिला जास्त वेळ उभे राहणे शक्य होणार नाही. पण तिचे लक्ष अंशकडे गेले तर तो तिला रागातच बघत होता. तो नाटकी हसून पण त्वेषाने तिच्या कानात तिला धमकी देत म्हणाला, पे अटेन्शन डिअर.
दुसऱ्याच क्षणी फोटोग्राफर लक्ष वेधून घेत म्हणाला, आता न्यू कपल फोटोशूट करायला रेडी आहात ना तुम्ही? अंशने परत अभिनय करत दुजोरा दिला. प्रिया मात्र कळसूत्री बाहुली बनून राहिली. फोटोग्राफर त्या दोघांना वेगवेगळे पोजेस द्यायला सांगत होता, पण प्रियाची सावकाश प्रतिक्रिया पाहून अंशची नाराजी वाढतच होती. कसेबसे फोटोशूट आटोपले. ते झाल्यावर सर्वजण अंश आणि प्रियाला कपल डान्स करण्यासाठी आग्रह करायला लागले. प्रिया नकार देत म्हणाली की ती सद्यस्थितीत कम्फर्टेबल नाही. मात्र तरीही उपस्थित सर्वजण फक्त एका गाण्यावर तिला डान्स करण्याचा आग्रह करत होते. खरं तर प्रियाला वस्तुस्थिती सांगायची होती की ती डान्स करू शकणार नाही, पण त्यांना तिचे डान्स न करण्यामागील वास्तविक कारण अर्थात तिच्या पायाला झालेली जखम आहे हे कळले तर ती जखम कशी झाली ह्याच्या खोलीत सर्वजण शिरतील. वैदेही चक्क सगळ्यांसमक्ष अंशला रागावतील व कळत नकळत मोठा तमाशा होईल. मात्र प्रियाला हे सर्व नको होते, म्हणून ती दुःख लपवून नकार देत होती. सर्वजण मिळून मात्र प्रियाला अंशसोबत डान्स करण्यासाठी विनवणी करत होते. त्यात अंश प्रियाकडे दुर्लक्ष करून दुसऱ्या मुलींशी बोलत होता. शेवटी सगळ्यांच्या आग्रहाखातर प्रियाने एका गाण्यावर डान्स करायला होकार दिला. त्वरित सर्वजण तिला प्रोत्साहित करू लागले, पण अंश अवाक होऊन प्रियाकडे पाहायला लागला, कारण डान्ससाठी ती होकार देईल अशी खात्री त्याला मुळीच नव्हती. पण क्षणात तो तिच्यासवे डान्स फ्लोअरवर गेला आणि दुसऱ्याच क्षणी गाणे सुरू झाले. अंशने प्रियाचा हात घट्ट पकडून जोरात दाबला. तिला ठाऊक होतं की अंशला तिच्यासोबत डान्स करायचा नाही, म्हणून अंश डान्स कमी पण प्रियाला त्रास जास्त देत होता. डान्स करता करता मुद्दाम अंश प्रियाच्या पायावर पाय देण्याची संधी शोधत होता अन अचानक संधी मिळताच त्याने तिच्या जखमी पायावर पाय दिला. प्रियाला प्रचंड वेदना झाल्या, पण तिने अंशसमोर स्वतःला कमजोर दाखविणे टाळले. त्याच दरम्यान अचानक अंश खुनशी हसून तिला इकडे तिकडे फिरवून डान्स करायला लागला. प्रियाला आता त्रास असह्य झाला होता. शिवाय तिला जाणवले की तिच्या पायातून परत एकदा रक्तस्राव होऊ लागलाय. पण शोकांतिका अशी की सर्वजण त्यांच्या डान्समध्ये एवढे तल्लीन झाले होते की कोणाचेच तिच्या पायाकडे लक्ष नव्हते. प्रियाने एक म्हणता दोन गाण्यांवर डान्स केला, पण तिचा अशक्तपणा वाढताच ती संधी साधून तेथून हळूहळू चालत जाऊ लागली. मात्र अंशने तिला जोरात स्वतःकडे खेचून घेतले आणि प्रिया अनावधानाने त्याच्या छातीवर आदळली. त्याच क्षणी तो तिच्या कानात कुजबूज करायला लागला, Dear wife, stop acting like an innocent and so weak. मला माहिती आहे तू किती क्रूर आहेस. प्रियाचे त्याच्या शब्दांकडे लक्ष नव्हते, कारण आता तिला भोवळ येत होती. तिचे चित्तही तिच्या ताब्यात राहिले नव्हते. अचानक तिने अंशला मिठी मारली, कारण ती चक्कर येऊन खाली पडू नये म्हणून तिने शुद्ध हरपण्याआधी ऐनवेळी त्याला घट्ट पकडून घेतले होते.
अनभिज्ञ अंश प्रियाच्या कानात काहीतरी कुजबूज करत होता. पण अर्थातच प्रियाचे लक्ष नव्हते, कारण ती बिचारी बेशुद्धावस्थेत होती. दरम्यान करण अंश आणि प्रियाच्या डान्सचा मनसोक्त आस्वाद घेत वैदेहीशी बोलायला जात होता. पण त्याचवेळी त्याचे लक्ष डान्स फ्लोअरकडे गेले. मंचावर ठिकठिकाणी रक्त दिसताच त्याने वैदेहीला इत्थंभूत माहिती दिली. वैदेही लगेच अंश आणि प्रियाजवळ जायला निघाली. दुसरीकडे अंश त्याच्या गळ्याभोवती गुंफलेले प्रियाचे हात काढायचा प्रयत्न करत होता. सरतेशेवटी त्याने बळजबरीने तिचे हात बाजूला केले. पण त्याने तिचे हात काढल्याने ती खाली डान्स फ्लोअरवर पडणार होती ते लक्षात येताच त्याने तिचा हात धरून तिला सावरले. तेवढ्यात तिथे वैदेही पोहोचली. प्रिया, काय झालं बेटा? पाणावलेल्या डोळ्यांनी अन कंठ दाटलेल्या स्वरात वैदेहीने विचारले. शेखर आणि इतर सर्वजण आश्चर्यचकित झाले होते. कारण त्यांना वस्तुस्थितीची जराही कल्पना नव्हती. अंशच्या मनात प्रियाविषयी कटुता असल्याने त्याला तिची काळजी न वाटता त्याला तिचे वागणे देदिखाऊ वा नाटक वाटत होते. म्हणून तो तिच्या कानात दात ओठ खात कुजबुजत म्हणाला, प्रिया उठ, तुझं नाटक बंद कर, इथे तमाशा नकोय मला, कळतंय ना तुला? प्रियाची काहीच प्रतिक्रिया न पाहून अंशने एकदा सगळीकडे नजर फिरवली आणि अनिच्छेनेच तिच्या कमरेत विळखा घालून तिला दोन्ही हातात उचलून घेतले. नकळत त्याचे लक्ष प्रियाच्या रक्ताने माखलेल्या पायावर गेले. अनायासे त्याने एक नजर स्टेजकडे पाहिले तर तिथेही त्याला रक्ताचे डाग दिसले. त्यानंतर त्याने प्रियाकडे पाहिले व सुस्कारा घेत तो तिला घेऊन घाईघाईने तेथून बाहेर पडला. तेवढ्यात करणही कार घेऊन हजर झाला. अंश लगेच प्रियाला घेऊन मागच्या सीटवर बसला. त्याने तिचे डोके स्वतःच्या मांडीवर पद्धतशीर ठेवले. हळूहळू त्याला तिच्याकडे पाहून खूप अस्वस्थ वाटायला लागले होते. अंश हॉस्पिटलमध्ये पोहोचेपर्यंत तिच्याच चेहऱ्याकडे एकटक पाहत होता. थोड्या वेळाने अंश हॉस्पिटलमध्ये पोहोचला. त्याने क्षणाचा विचार न करता प्रियाला दोन्ही हातात उचलून घेतले व तो आत निघून गेला. थोड्या वेळाने डॉक्टर आले व प्राथमिक विचारपूस करत म्हणाले, तुम्ही पेशंटचे कोण आहात? मी तिचा हजबंड आहे, अंश लगेच उत्तरला. वेल मिस्टर, त्यांच्या पायाला खूप खोल जखम झाली आहे. मला वाटतं की त्यांना ब्रोकन ग्लास किंवा दुसरं काही टोकदार लागले असेल. त्यांनी जखमेला पट्टी बांधली होती, पण त्यांच्या पायावर कशाचा तरी भार पडलाय. शिवाय सध्या त्यांचा रक्तदाबही खूप खालच्या स्तराला पोहोचला आहे. त्यांनी सकाळी काही खाल्ले होते का? डॉक्टरांनी थोडक्यात प्रियाच्या स्थितीची माहिती देत विचारले. हो, सकाळी तिने थोडा नाश्ता केला होता, अंश आठवत बोलला. त्याला एव्हाना अपराधी वाटायला लागले होते. म्हणून तो तिच्या परिस्थितीकरिता स्वतःला दोषी मानत होता. उपाशी राहणे त्यांच्या आरोग्यासाठी चांगलं नाही. मी त्यांच्या जखमेवर मलमपट्टी केली आहे आणि काही औषधीही लिहून देतोय. त्यांना थोडे दिवस अत्यंत विश्रांतीची गरज आहे. थोड्या दिवसांनी त्या नक्की ठीक होतील, डॉक्टर बोलले व निघून गेले. थोड्या वेळाने शेखर आणि वैदेही हॉस्पिटलमध्ये पोहोचले.
वैदेही फार भावूक होऊन रडत होती. शेखरलाही प्रियाची काळजी वाटत होती. वैदेही अक्षरशः अंशला मिठी मारून रडत होती. प्रियाचा निस्तेज चेहरा आठवून करणच्याही डोळ्यात पाणी तरळत होते, कारण प्रिया त्याचीही मैत्रीण होती. काही वेळाने शेखर वैदेहीला सावरायला लागले. अंशनेही वैदेहीला दिलासा देत शांत केले व तो हॉस्पिटलचे बिल भरायला निघून गेला. काही वेळातच प्रियाला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज दिला गेला. तथापि सर्वजण मिळून तिला घेऊन घरी जाऊ लागले. प्रिया बेशुद्ध असल्याने अंशने तिचे डोके त्याच्या मांडीवर ठेवले होते. कालांतराने सर्वजण घरी पोहोचले. अंश प्रियाला उचलून घेऊन त्यांच्या खोलीत गेला व तिला व्यवस्थित पलंगावर त्याने झोपवून ठेवले. लगेच तो किचनमध्ये तिच्यासाठी दूध आणि फळे आणायला गेला. थोड्या वेळाने अंश प्रियाला उठवू लागला. प्रिया उठ. पण प्रियाने काहीच प्रतिसाद दिला नाही. म्हणून तो आवाज चढवून तिला उठवण्याचा प्रयत्न करू लागला. तेवढ्यात ती अचानक झोपेतच बडबडायला लागली. तिचा आवाज वाढला होता, कंठ दाटलेला होता आणि जणू तिचा प्रत्येक शब्द टाहो फोडत होता. Don't slap me Ansh, please don't. Priya झोपेतच रडायला लागली. प्रियाची ती अवस्था पाहून कठोर व पाषाण हृदयी भासणारा अंश फार भावूक झाला. त्या क्षणी त्याला खूप वाईट वाटत होते. पण तो तिच्या डोळ्यातून येणारे पाणी पुसून तिच्या अंगावर अंथरूण नीट पांघरून देत खोलीबाहेर निघून गेला आणि त्याने वैदेहीला प्रियाकडे दूध घेऊन जायला सांगितले. वैदेही खोलीत येताच सावकाशपणे हाक देत मायेने प्रियाला उठवू लागली. प्रिया बेटा उठ. प्रियाने हळूहळू डोळे उघडून वैदेहीकडे पाहिले. आता बरं वाटतंय का प्रिया? तू ठीक आहेस ना? वैदेही काळजीने विचारपूस करत होती. हो मॉम, I am fine. प्रियाने हळू आवाजात उत्तर दिले. तिला पायाच्या खोल जखमेमुळे वेदना असह्य होत होत्या, पण ती त्याकडे दुर्लक्ष करून पलंगावर उठून बसली. वैदेही प्रियाला घास भरवायला लागली. वैदेहीला पाहताच प्रियाला तिच्या आईची खूप आठवण येत होती. वैदेहीच्या वात्सल्यात तिला तिच्या आईच्या मातृत्वाची झलक दिसत होती. तेवढ्यात प्रिया भावूक स्वरात आणि अपराधी भावनेने मान खाली करून दिलगिरी व्यक्त करू लागली. सॉरी मॉम, माझ्यामुळे अनपेक्षितपणे रिसेप्शन आणि आजची रात्र दोन्हींची राखरांगोळी झाली. काय मुलगी आहे, आम्ही सर्वजण तुला काय झालं आणि अचानक तू बेशुद्ध कशी झाली ह्यामुळे काळजीत होतो आणि तू आहेस की तुला रिसेप्शनची काळजी लागली आहे. तू कोणताही विचार करू नकोस. तुझी तब्येत आता ठीक आहे, तू आता बरी आहेस, यातच सर्व काही आहे. वैदेहीने समजूत काढली. Thank you mom, Priya तिचे डोळे पुसत बोलले. वैदेही खरं तर खूप चांगली होती, दयाळू, नेहमी दुसऱ्यांना मदत करण्यासाठी काहीही करायला तत्पर.
जर वैदेही आंटी नसत्या तर माझ्या लग्नाच्या दिवशी माझं काय झालं असतं? असं काही होईल कोणी विचारही केला नव्हता. प्रिया मनोमन विचार करत होती. वैदेहीमुळेच अंशने प्रियाशी लग्न केलं होतं आणि या वास्तवाची तिला पुरेपूर जाणीव होती. पण अंश एवढ्या सहज लग्नासाठी कसा तयार झाला आणि तो तिचा एवढा राग का करतो ह्या प्रश्नांची उत्तरे अद्याप अनुत्तरित होती. प्रियाच्या डोक्यात तेच विचार घोंगावत होते, पण वैदेहीच्या आवाजाने ती भानावर आली. वैदेही प्रियाला मिठीत घेत आपुलकीने म्हणाली, रडू नकोस बाळा. प्रियाने तिचे डोळे पुसले आणि औषध घेतले. न राहवून ती वैदेहीला म्हणाली, मॉम, अंश कुठे आहे? अंश बाहेर गेलाय. जाताना मला सांगून गेला तुझी काळजी घ्यायला, आणि इथे तुला त्याची एवढी आठवण येत आहे. वेळ झाला तो जाऊन. वैदेही प्रियाला हसून चिडवत बोलली आणि प्रिया लाजली. काही वेळाने वैदेही शांत झाल्यावर प्रिया परत एकदा विचार करायला लागली. खरंच अंश माझी काळजी घ्यायला सांगून गेला असेल का? पण कसं शक्य आहे? तो तर नाराज झाला असेल मी अजून मेले कशी नाही म्हणून. पण माझी तब्येत ठीक नाही आहे म्हणून त्याच्यापासून दूर राहणंच माझ्यासाठी चांगलं आहे. पण मी काय करू? मला अंशची खूप आठवण येत आहे. ती उशीला कवटाळून अंशचा विचार करत होती. लगेच तिच्या मनाला दुसरा विचार शिवला. अंश थोडा बदलला आहे. त्याने मला धमकी दिली आहे, मी त्याचं आयुष्य बर्बाद केलं म्हणून तो मला मारेल अशी. ती परत स्वतःलाच सांगायला लागली, मी त्याच्याशी धक्क्यात असताना लग्न केले होते, पण माझी बाजू अंश समजून घेईल अशी कोणतीही अपेक्षा न केलेलीच बरी. शेवटी उसासा घेत ती स्वतःलाच म्हणाली, प्रिया, तुला स्वतःला कसं तुझं आयुष्य जगायचं आहे तसं जग. प्रियाला कल्पना नव्हती की अंश तिचा एवढा राग व तिरस्कार का करतो वा त्याने तिच्याशी लग्न का केले आणि तो भविष्यात तिच्यासोबत काय करेल. म्हणून तिच्याही नकळत वैदेहीच्या वाक्यावर ती खिन्नपणे हसली. तेवढ्यात वैदेही प्रियाला म्हणाली, प्रिया, आम्ही उद्या जात आहोत. काय? वैदेहीच्या वाक्याने प्रियाच्या चेहऱ्यावरचे हसू भुईसपाट झाले. सॉरी बेटा, पण करणच्या एक्झाम्स आहेत आणि तुझ्या डॅडची मीटिंग आहे, वैदेहीने कल्पना दिली. पण मॉम, तुम्ही मला इथे कसेच सोडून जाणार? प्रिया केविलवाण्या चेहऱ्याने नाराजी व्यक्त करत होती. हे बघ बेटा, आम्हाला काही माहिती नव्हते की अंश तुझ्याशी असे अचानक लग्न करेल आणि शेखर तयार नव्हते. मी थोड्या दिवसात किंवा एका महिन्यात परत येईल, काळजी करू नकोस, वैदेही प्रियाला समजावत होती. एक महिना? प्रियाच्या पोटात भीतीने गोळा आला. एक महिना अंशसोबत एकाच घरात एकटे राहणे ही कल्पना करण्याचेही प्रियाचे धाडस होत नव्हते. तिला वैदेहीसमोर हात जोडून विनवणी करावीशी वाटत होती. तिच्यासाठी अंश एखाद्या दैत्यासारखा होता. पण नाईलाजाने ती अंशचे वास्तव कुणालाही सांगू शकत नव्हती. बेटा, आम्ही उद्या सकाळी लवकर निघणार आहोत, वैदेहीने माहिती दिली व प्रियाच्या कपाळावर ओठ टेकवून ती तेथून निघून गेली.
पण प्रिया कशाप्रकारे अंश तिला देत असलेली वागणूक आणि अपमान यातून तिची सुटका होईल याचा एकटीच तिथे बसून विचार करत राहिली. तेवढ्यात तिला एक कल्पना सुचली. प्रियाला जाणीव झाली की ती अंशवर प्रेम करते आणि तिला त्याची काळजी आहे हे अंशला कळता कामा नये. कारण जर तिने त्याला ती कबुली दिली तर नक्कीच तो तिला अजून जास्त दुःख देण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे तिने मनोमन निर्धार केला व मनाशी गाठ बांधली की काहीही झाले तरी ती तिच्या भावना अंशपुढे व्यक्त करणार नाही. निश्चय करून झाल्यावर काही दिवस मस्त आराम करायचा असेही प्रियाने ठरवून मोकळे केले. त्यानंतर विचार करता करता प्रियाला कधी झोप लागली तिचे तिलाही समजले नाही. क्रमशः. हा होता कथेचा दुसरा भाग. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा. कथेचे इतर भाग नियमित प्रदर्शित होतील, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका व तुमचा प्रतिसाद आणि पाठिंबा कायम लाभू द्या. Stay tune. धन्यवाद.